हॅलो.
सुहास भाऊ कांदे साहेब बोलता ना?
हो.
साहेब नमस्कार, मी छत्रपती संभाजीनगरमधून रमेश पाटील बोलतो.
काय पाटील साहेब, बोला, आदेश करा.
म्हणलं तुमच्याकडे भाऊ असं आहे की हा जे मालेगावचं जे प्रकरण आहे का, त्या लहान बालिकेवर जे म्हणजे तिच्यावर जो रेप झाला आणि अच्छा.
हो, मी जाऊन आलो, डोंगराळ भागात जाऊन आलो, त्यांच्या कुटुंबाला भेटलो आणि त्या मुलाला, तो जो खैरनार नावाचा मुलगा आहे, त्याला आपण शिक्षा करा आणि फास्ट ट्रॅकमध्ये ते चालवा आणि त्याला फाशी झाली पाहिजे अशी विनंती केली.
बरोबर.
शिंदे साहेबांशी बोललो आणि आम्ही आता उद्या पत्र देतोय की फास्ट ट्रॅक चालून त्याला एखादा चांगला उज्ज्वल निकम सारखा सरकारी वकील लावा.
बरोबर. हां, का की विषय काय झाला आणि त्याला वकील मिळाला नाही पाहिजे, एक लक्षात ठेवा.
नाही नाही, आम्ही आता ना उद्या परवा भेटतो वकिलांना, वकिलांचं जे आहे असोसिएशन, हां, म्हणजे बार काउन्सिल.
मी तर काय भाऊ, मी SP ना म्हणलं डायरेक्ट उडून टाका त्यांना, म्हणलं पाहू पुढच्या पुढं. पण SP काय कायदा आहे नाही भाऊ, लय त्रास आहे भाऊ, काय माहिती, विचार करा भाऊ. अगर SP जर हां मला भाऊ मला सांगा भाऊ, SP जरी असता समजा आणि SPच्या मुलीवर असं होत असेल तर SP त्याच्या डोक्यात दगड घातला नसता का?
हो, किळसवाद आहे रमेश भाऊ, किळसवाना प्रकार आहे हा, किळस किळस डायरेक्ट ऐकलं तरी किळस येते. बरोबर, प्रश्नच नाही, प्रश्न.
हां
तरी गावकरी म्हणत होते आमच्या ताब्यात द्या म्हणून.
नाही नाही भाऊ, आता बघा काय झालं माहिती का, कायदा थोडा सुस्त पडलेला आहे बरं का.
मी बरोबर चार्ज करतो सर, तुम्हाला एक 8 दिवसामध्ये फीडबॅक येईल बघा एकदम प्रॉपर.
चालतं चालतं ओके. बरं नाही, मी तुमच्याच मागं लागणार आहे का?
हं, नाही, मी आहे ना तुमचा माणूस.
हो ना, काय आहे भाऊ, न्याय मिळायला पाहिजे, बाकी काय आहे नाही आपल्याला सांगा.
नक्की नक्कीच नक्कीच बॉस.
हां, पण पुरा महाराष्ट्र आळाला बरं का विषयावर.
नक्की. नाही हो, हळहळला म्हणजे आपल्याला मुली आहे, बहिणी आहे आणि 3 वर्ष, 3 वर्ष, अरे बापरे, 3 वर्ष म्हणजे आता माझ्या अंगावर काटा आलाय.
बरं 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 बरं. पण भाऊ बरोबर, मी तर मारून टाकला असतं भाऊ, माझ्यासमोर किती झालं असतं, मला पण होऊ लागलं, पागल सारखं झालो भाऊ, माहिती का, मी तर मारूनच टाकला असतं त्याला.
बरोबर बरोबर बरोबर.
नाही तर आपल्या ओळखीचे भाईदादा असेल तर आतमध्ये गेम करून टाकन त्याचा.
बघतोय आता मी काय सगळी परिस्थिती सगळी, मी तुम्हाला उद्या कळू सगळं रमेश भाऊ या नंबरवर.
<laughs> त्या अरे भाऊ, आपले असते ना काही गुन्हेगार, त्यांना मारून टाका भाऊ पुढच्या पुढे त्या मायला.
बघू, चालेल चालेल.
ठीक आहे.